बऱ्याच वेळा असं होतं की सीओ, तुम्ही म्हणताल की प्रशासन 22पासून लागले आणि तेव्हापासून तुम्ही काय नाही समस्या मांडल्या. हे आम्हाला समस्या नोव्हेंबरपासून, म्हणजे मागच्या वर्षीच्या नोव्हेंबर किंवा ऑक्टोबरपासून अशा जाणवायला लागल्यात की सीओ बाबा वारंवार टाळाटाळ करतायत. आता तुम्हीच बघा की सासवडमध्ये जी कामं चालली आहेत डेव्हलपमेंटची, ती अख्खी PWD सार्वजनिक बांधकाम खात्याला दिल्यात. का दिल्यात तुम्हाला का करा? इथून मागच्या सीओनी केलं, इथून मागच्या नगरसेवक कुणी सर्वांनी केल्यात, पण तुम्ही आत्ता असं का केलंय की बाबा PWD कामं दिल्यात, ड्रेनेज लाईन फोडून ठेवली, प्यायच्या पाण्याच्या ड्रेनेज लाईनचं पाणी मिक्स होते, नक्की म्हणजे चाललंय काय? तर त्यासाठी आम्ही दोन म्हणजे ज्या दिवशी मंजुरी मिळाली की त्यांनी डायरेक्ट सांगितलं, NOC दिली, बाबा NOC देऊ नका, तुमचे तिथे इंजिनियर पाठवा. आम्ही किती 6-5ला आम्ही पत्र दिले की बाबा तुमची PWD कामं वर्ग करू नका, केली तर तुम्ही तुमचा अधिकारी तिथं नेमा आणि तिथली पाहणी करून घ्या किंवा तिथल्या लोकांच्या समस्या येऊन देऊ नका. तर ते म्हणले, त्यांनी आम्हाला सांगितलं, हो हो ठीक आहे, नुसता टाळाटाळीची उत्तरं केली. त्यासाठी आम्ही बाबा 8 दिवसापूर्वी गेलतो, तर त्यांनी काल सांगितलं की बाबा आम्ही त्याच्यावर परत पत्र दिलं की PWD कामं करू नयेत, जर करत असेल तर तुमचा अधिकारी नेमून ती व्यवस्थित झाली पाहिजे, क्वालिटीची झाली पाहिजे.